मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमानिमित्त अतिशय सुंदर व सोपे फक्त दहा ओळीमध्ये मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया आहे. आज गुरुपौर्णिमा यानिमित्त मी समस्त गुरुजनांना वंदन करते. आज आषाढ शुक्ल पौर्णिमा हा दिवस आपण गुरुपौर्णिमा म्हणून मोठ्या आनंदाने साजरा करतो. आपल्या जीवनात गुरुला खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे देखील म्हणतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला ईश्वराचे स्थान आहे. आई वडील हे आपले पहिले गुरु असतात. त्यानंतर आपले शिक्षक हे आपले दुसरे गुरु असतात. गुरु आपले खरे मार्गदर्शक आणि प्रेरक मित्र असतात. त्यांना वयाचं, जातीचं बंधन नसतं. गुरुचं महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही. ते इतके महान आहे म्हणूनच म्हणावेसे वाटते की देवत्वाचा अवतार आहे गुरु, जीवनाचा आधार आहे गुरु, ज्ञानाचा सागर आहे गुरु, आत्मविश्वास देणारी खाण आहे गुरु. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मुलांनो, तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.